राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वर्तमानातल्या आपण लय घटना बघितल्या, पण जरा नेक्स्ट लेवल जाऊ, काय हरकत नाही. दुराचार किंवा स्वैरवृत्ती हे दोन शब्द इतिहासात हमेशा, इतिहास म्हणजे आज आपण डायरेक्ट 200-400 वर्ष, 200-300 वर्ष लांब जाऊन कार्यक्रम राबवायचा आपल्याला आज. आणि या संबंधात इतिहासात भयंकर माहिती उपलब्ध आहे, फक्त ती तुम्हाला माहीत नाही. मला आता कळायला लागली थोडं वाचनामुळं, पण ती माहीत नाही. त्या त्या दृष्टीने आपण आता जोंबाजोंबी लफडी राथाळी म्हणतो इकडं, पण बाबा ह्याचा इतिहासात सुद्धा हा प्रकार भरपूर घडलेला आहे. मग त्यावेळेची परिस्थिती कशी होती, काय लोक हे करायची, कसं काय म्हणजे विषय असायचा, काय हरकत नाही, थोडं डुकून बघू, थोडं वेगळं, काय अडचण नाही. सरदार पिलाजी गायकवाड, मराठा सरदार. ते इतिहास म्हणले की मराठा शब्दाचा अर्थ वेगळा आहे, त्यांना ठेवा, आत्ताचा मराठा वेगळा, त्यावेळेचा वेगळा, असा एक बदल आहे. त्यावेळेचा मराठा म्हणजे पानिपतापर्यंत अगदी 12 बलुतेदार, 18 पगड जाती मिळून जो सगळे जे मराठी बोलायचे त्यांना मराठा म्हटलं जायचं. हे मराठा सरदार. आणि तुम्हाला सगळं माहिती आहे बाकीच्या गोष्टी की बाबा त्यावेळेस अशी संस्था नव्हती, आपल्या आपल्या आताची परिस्थिती, त्यावेळेचा काळ वेगळा होता, संस्था नव्हती. त्या प्रत्येक संस्थानं किंवा एखादा गड कापीज केला, आजूबाजूचा एरिया असायचा, तिकडचं ते धान्य वगैरे शेतसारा गोळा करायचा, एक सिस्टीम राबवली अशी, ते राजापर्यंत पोचवायची, अशी एक व्यवस्था होती त्या काळी. कर्नाळ हा गुजरातचा भाग आहे. त्या गुजरातच्या त्या कर्नाळमध्ये मुक्कामी होते, डेरा पडला होता तिथं. डेरा पडला म्हणजे तंबू बिंबू सगळं, सैन्य बिन्य, लावाजामा, घोडदळ पायदळ सगळं तिथं पिलाजी गायकवाड त्या ठिकाणी होते. पण बडोदा संस्थान जे होतं त्यावेळेचं ते मात्र अजून मराठ्यांच्या ताब्यात आलेलं नव्हतं. त्या बडोदा संस्थानावर पाटणचा नवाब होता आणि त्या नवाबाची बायको, तिचं नाव आहे बेगम लाडबीबी, ही तिथं राज्य करीत होती. आता विषय कसा गंभीर आहे बघा. आता बेगम लाडबीबी म्हणजे ती एक प्रकारे राजाच झाली तिथली, कारण मुख्य ती असून द्या. ती तिथं राज्य करता असताना तिचा दिवाण होता एक. दिवाण म्हणजे काय, लिखापडीची कामं, शेतसारा, मग कुठे हे सगळे सिस्टीम असायची. दिवाण म्हणजे लेखनिकचं काम शक्यतो, ताळेबंद सगळं ही. त्या दिवाण आहे, त्या दिवाणचं नाव आहे सुरेश्वर देसाई.
ती ते आपलं काम प्रामाणिकपणे करायचा, त्याचा त्याचा मेहनताना मिळायचा. मेहनताना शब्द लक्षात ठेवा. ते ती त्या पद्धतीने चालला त्याचा घर कुटुंब प्रपंच. ते वयस्कर माणूस होता, त्याला मुलगा सून सगळं, एक नातवंड असं व्यवस्थित. आता हे पिलाजी गायकवाड एक दिवस सकाळच्या पारी त्यांची महादेवाची पूजा आटोपली आणि आपल्या दिवाणखान्यात त्या तंबू ठोकला होता, त्या शाही खान्यात तिथं आले, ते बसले होते. ही जी लोकं होती पूर्वीच्या काळची मोठे, ज्यांच्याकडे सरदारकी होती, हे एक दरबार भरवायचे सकाळी पारी 2 तास 3 तास वेळ द्यायचे. कशासाठी? मोहीम बंद असेल तर न्यायनिवाडा म्हणून काही प्रकरण असते ती न्यायनिवाडा करायची. आता सिस्टीम बदलली, इंग्रजांनी बदलावली, आता आले न्यायालय, तसा प्रकार. तर तिथं हे सुरेश्वर देसाई आले. आता दुश्मनाचा दिवाण आलाय म्हणल्यावर सैनिकांनी थांबवलं त्याला आणि सांगितलं की वर्दी दिली पिलाजी गायकवाडांना की सुरेश्वर देसाई हा दिवाण आलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे कुठं काम करतोय. सुरेश्वर देसाईला हे गायकवाड, पिलाजी गायकवाड ओळखत होते. म्हणले आत पाठवा त्यांना. आत आले की त्यांनी त्या देसाईंनी, सुरेश्वर देसाईंनी डसा डसा रडायला सुरुवात केली, प्रणाम केला. आता हा काळ छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनंतरचा आहे, हा साधारण 1729चा काळ आहे, ध्यानात ठेवा. तो डसा डसा म्हणजे दिवाण तुमची खास मानमर्तव्य तिथं, तुम्ही सगळं चोख व्यवहार करताय, काय असा विषय झाला, काय म्हणणे आपुले, असं त्यांनी त्यांना विचारलं गायकवाडांनी. म्हणले सांगायला सुद्धा शरम वाटते, पण सांगणं तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे म्हणून सांगतो. म्हणले सांगा, बोला. म्हणले मी जिथं कामाला आहे ते जे बडोदा संस्थान आहे आणि त्यातला जो पाटणच्या नवाबाची बेगम आहे लाडबीबी, म्हणजे माझी मालकीन, ही चांगली स्त्री नाही, ही अत्यंत दुराचारी आणि स्वैर स्वभावाची अशा प्रकारची स्त्री आहे, असं त्यांनी सांगितलं बुवा. म्हणले विषयाशी येता तुम्ही, ज्या विषयासाठी तुम्ही आलाय पुढील कथन करावे आणि आमचा अभय तुम्हाला, बोला तुम्ही. ते त्यांनी सांगितलं, मला विषय असा आहे, त्या देसाईने सांगितली हिस्ट्री. म्हणला आता ते त्यावेळी तळाच्या माड्या असतात, पहिली दुसरी तिसरी माडी अशी. आम्ही म्हणला खालच्या तळात माझी लेखनिकचा कक्ष आहे, तिथं माझं दिवाणचं बैठक आहे, तिथं मी माझं काम करीत असतो.
शिपाई असतात शेजारी, सगळे कडेकोट व्यवस्था असती. पण वरच्या मजल्यावर ही बाई राहते लाडबीबी आणि तिचं ते चालू असतं. म्हणला रात्र झाली 9 वाजता की तिचा एक ठोके आहे, म्हणजे त्याला त्यावेळेस आपल्याकडं आता मराठी भाषेत आता सध्या ठोक्यामध्ये, पण त्यावेळेस काय म्हणायचं तुम्हाला सांगतो, तिचा यार आहे, यार यार म्हणायचे. आणि त्याला तो म्हणजे असा माणूस आहे की त्याचं नाव व्यंकोजी आहे, पण तो सुतारकाम करतो, सुतार येतो आणि तो अतिशय दष्टपुष्ट आणि सकाळच्या न्यारीला जवळजवळ 60-65 कणसं ते चुरगाळून, कणसं म्हणजे आपली ज्वारीची जी कणसं असतात तुम्हाला माहिती आहे, आपण त्या हुरडा म्हणतो त्याला, तुम्हाला इतिहास सांगता म्हणजे लय फोडून सांगावं लागतं. ती कणसं हातावर चोळायचा आणि तेवढ्याचा अन्न, दष्टपुष्ट माणूस, कसलं बी जाड करा कराच करवतीनी हाणणार. तेव्हा काही काही नव्हतं, लाईट नाही काय नाही काय. तर तो यार आहे तिचा. बर, मग त्या याराने त्याला एक काम सोपवलं या लाडबीबीने. आता राजाच्या पुढं काय, राजा म्हणन ती, राजा बोल दल आलं. त्याने ते सुताराला काम सोपवलंय की सुंदरात सुंदर एक दोन एक दोन स्त्रिया आठवड्यातून दोनदा तीनदा, रोज नाही, अशा शोधायच्या. तू तुझ्याबरोबर 4 सैन्य दिलं त्यांनी शोधायच्या, बाजार हाट कुठं स्त्रिया बाहेर पडतात त्यावेळेस त्या शोधायच्या आणि त्या मुली असू स्त्रिया असू वयात आलेल्या 12 वर्षाच्या पुढील ह्या तिथून उचलून आणायच्या आणि ह्या रंगमहालात तिच्या दालनात आणायच्या. आता ते कसं आहे, पूर्वी काळी राज आज्ञा नाही पाळली की शिरच्छेद असा विषय असायचा. ती म्हणलं ठीक आहे, त्यांनी केली सुरुवात. दोन तीन दोन तीन स्त्रिया घेऊन यायचं. आता हे सगळं हद्दसाई, आता ते दिवाण ते काय करणार आहे, ते काय करणार आहे म्हणजे मुख्यमंत्री ज्याला म्हणतात किंवा मुख्य राजा जो म्हणतात त्या राजाची आज्ञा म्हणलं विषय नाही. ते बघायचे त्यांचे नाटकं. ती वर गेलं, त्या स्त्रिया वर नेल्या की वरचं जे दालन होतं त्याला त्या सज्जाला सगळे पडदे होते आणि त्या पडद्याच्या आत काय चाललं हे काय कळत नव्हतं. पण खाली आवाज यायचे स्त्रियाच्या ओरडण्याचे, विवळण्याचे आणि असं नको नको मला त्रास होतोय, दुखतंय असे आवाज यायचे. पण हा जो दिवाण असन, ते सैन्य असन, ते आपलं गप, नाही तर मग अवघड असतं. राजा आहे, ह्याला लय हे व्हायचं, काय चालतं बाबा वर, काय चालतं बाबा वर. तर तो विषय असा होता की तो गेला. नंतर तो देसाईंनी चौकशी करायला सुरुवात केली आतल्या हाताने जरा, की ज्या स्त्रियानंतर तिथून ते रात्रीनंतर पाठवण्यात आल्या माघारी, वर तर कुणी पुरुष नाही वरच्या ह्याच्यात, फक्त ती लाडबीबी आणि तिच्या ज्या सेविका, एखाद्या राणीला कशा सेविका असतात तशा सैनिकसुद्धा स्त्रियाच, सगळ्या स्त्रियाच, फक्त एकच पुरुष, कोण, हा सुतार म्हणजे हा व्यंकोजी.
मग ती चौकशी केली तर ते इतका भयंकर प्रकार होता. त्यांनी सांगितलं पिलाजी गायकवाडांना की त्या सुतार त्या महिलांना अनन्वित शारीरिक अत्याचार करायचा, अनन्वित अशा प्रकारचा हाल द्यायचा, त्रास द्यायचा, त्यांच्या शरीराच्या बऱ्याचशा भागांचे लचके तोडायचा, चावायचा, अशी त्याला घृणास्पद अशा प्रकारे. गोष्ट कधीची? 1729. बरं. काही फळं किंवा काही ह्यांचा वापर त्या स्त्रियांच्या बाबतीत तो करायचा, त्यामुळे त्या दुखायचं, त्यांना हे व्हायचं. पण त्यात अजूनही एक असा विषय होता की त्यांना जोंबाजोंबीचा, आता थोडा आपल्या भाषेत सांगतो, तो जोंबाजोंबीचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे, ही लाडबीबी काय करायची, ती पाहायची. म्हणजे आपण एखादा पिक्चर बघतो, एका मनोरंजनाचा तमाशा बघतो, तसं ती त्या गोष्टी एन्जॉय करायची, माझ्यासमोर करा, ते त्यांचा विषय करायचा. ही काय सांगितलेल्या कामाचे राजा पुढं काय बोलणार, राजा बोल दल आलं, ते सगळा विषय करायचा बुवा तिथं, आणि ही एन्जॉय करायची. पण एखादी कला, एखादा प्रकार, एखादी स्टेप, एखादी पोझिशन जर ह्या लाडबीबीला आवडली तर त्यांचं हाय ती बंद करायचं चालू रंगारंग कार्यक्रम, आणि त्या ह्याला व्यंकोजीला आज्ञा करायची वर चल. आता वर कोणता होता, वर श्यामियाना होता, तिचा झोपण्याची जागा ती फार म्हणजे आता कसं मोठ्याचं सगळंच मोठं, तो वर जायचा, तू आता जो प्रकार करत होता ना तो माझ्याबरोबर कर. याला म्हणतात इतिहास. इतिहासासारखा शिक्षक नाही ध्यानात ठेवा, पण लोकांना इतिहासाबद्दल इंटरेस्ट नाही, इतिहास जाणून घ्या. असं मला लय गबाळ माहिती आहे, पण ती तुम्ही म्हणता ना लय जुनं सांगता म्हणून मी सांगत नाही. आणि पाहिजे असं ना मध्ये आधी असं मला सांगा, मी लय सगळं ओके करून टाकतो कार्यक्रम. काय होतं, सुताराने ऐकलं की ते जायचं वर, वर जायचा, तिथं रंगारंग कार्यक्रम. अशा प्रकारची ही मुस्लिम शासक, यवन शासक असं म्हणायचा हरकत नाही. म्हणजे ह्यांच्या क्रूरपणाच्या घटना. आता क्रूरपणा काय असतो आपण आत्ताच्या घटनेहून संतोष देशमुखच्या बघितलेले, तशा प्रकारचा क्रूरपणा पूर्वीसुद्धा होता. हा, तिथून ती आली. आता हा सगळा प्रकार सुरेश्वर देसाईला कळला, तो आपला गप बसला, एक नाही दोन नाही, आपण जाणीव झाली. महिना गेला, दीड महिना गेला, सगळं प्रकरण चालूच होतं ते. त्याच्यानंतर एक दिवस असा उजाडला की रात्रीचं 10:30च्या आसपास ह्यांची सुट्टी व्हायची 11 सगळी, 10 10:30ला त्यांचं ते आरडा ओरडा अमकं तमकं चालू. त्यावेळेस मेहन्यात आणल्या जायच्या बाया, माझी मेहन्यात, मेहना म्हणजे एक पालखी असती. ते झालं, एक स्त्री वरून त्या फरशीवर खाली ते दगडी फरशी त्याच्यावर पडली बाबा. आता त्यावेळेस आता तुम्ही गडकिल्ले बघतायत, जाड जाड दगड मोठं आलं आणि खलास झाली. हा सुरेश्वर देसाई, ती स्त्री कोणती पडली पूर्ण नग्न अवस्थेतली, ती बघितली तर ही त्या सुरेश्वर देसाईची सून होती. त्याला शॉक बसला, त्याने उपारणं काढला अंगावरचं, त्याच्या सुनाचा देह झाकला.
आणि मग खाली येणाऱ्या काय बोलता येणार चालता येणार. मग त्या सैनिकांनी तिला परत मेहनत घातली आणि तिच्या घरी नेऊन द्या म्हणले. ते गेले घेऊन, तरी हा बोलला नाही माझी सुने म्हणून. मग तिथल्या दाशीला विचारलं, ती वर कशी काय पडली? म्हणले तिने स्वतःचा देह भ्रष्ट होऊन दिला नाही, तिने म्हणजे जीव द्यायच्या उद्देशाने डायरेक्ट ते पडदे होते ते खिडक्या बिडक्या तिथून खाली स्वतःला जोखून दिलं, म्हणजे उडी मारली थोडक्यात, खलास झाली. इतका भीषण काळ आपल्या लोकांनी अनुभवलेला आहे, सगळ्यांनी ध्यानात घ्या. ते त्याला ते मानसिक शॉक बसला. त्यांनी मुलाचे सांत्वन केलं आणि तब्येतीचं कारण सांगून 2 दिवस तिथून रजा घेतली. रजा घेतली आणि म्हणला ह्या ज्या लाडबीबी दुराचारी हिचा संपवायचा असन, हिचा खेळ खलास करायचा असन घेतला तर आपल्याला मराठ्यांची मदत घेतली पाहिजे. आणि मराठ्यांच्या मदतीसाठी तो पिलाजी गायकवाड यांच्या कक्षात उभून त्यांनी सगळे स्टोरी सांगितले, रडत होता तो. आता त्यावेळेची लोकं काय अशी सरळ साधे बोलत नव्हती ध्यानात. म्हणजे समजा एखाद्याने माईक पुढं विचारला तर ते त्यावेळेचा राजा आहे देऊ थोडक्यात त्या संस्थानाचा पिलाजी गायकवाड. ती काय आत्ताच्यासारखं नाही की बाबा असं आहे हे पा असं आहे आणि एकदम असं लाईनबाज उत्तर देणे असं नव्हतं त्या काळात. ती लोक म्हणजे खतरनाक होती. ती तलवार आता उपासली ना तर 100-200 मुंडकी छाटल्याशिवाय ती आज जात नव्हती, अशी लोकं होती रागीट. मग म्हणला तुमची काय इच्छा आहे, तुम्ही कशासाठी आला इथं? तुम्ही या स्त्रीचा बंदोबस्त करावा असं मला वाटतं. तो म्हणला सुरेश्वर देसाई. पिलाजी गायकवाड म्हणले म्हणजे ते 1.5 दमडीचा सुताराला मी अटक करावं, माझी फौज पाठवावी, सैन्य पाठवा असं तुम्हाला वाटतं का काय? नाही नाही म्हणला, पण ह्यांचं जर हा रावण रूपी बाई जर संपवायची असन, आता ती देसाई ब्राह्मण हुशार अतिहुशार, हे रावण रूपी जर बाई संपवायची असन तर बिभीषण बनायला तयारी मी, तुम्ही राम व्हा, समजून घ्या. म्हणजे याचा अर्थ की ज्या एखादा कर्मचारी तिथं अनेक वर्ष काम करत असतो, सगळे किती सैन्य किती दारुगोळा आहे काय ती एक रणनीती आखायला मदत होईल असा तो विषय असतो. मग ते पिलाजी गायकवाड ते म्हणले बरेच दिवस झालं आम्ही तलवारीला रक्त पाजलं नाही, म्हणले हे संस्थान ताब्यात घेतलंच पाहिजे, महाराजांची इच्छा आहे. महाराज म्हणजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर लक्षात ठेवा, महाराज बरेच काळ जिवंत होते. कसे विचाररूपी, त्यांना विसरणं सोपं नाही असा विषय.
की म्हणले म्हणजे लोक मानायची, ते जरी गेले असले तरी ते आपल्या अवतीभोवतीचे आहेत, त्यांचं आमच्या लक्ष, ती प्रेरणा तशी होती. महाराज महाराज आहेत महाराज असे. त्यांनी दावा बोलला आणि 3 ऑगस्ट 1730 मध्ये गायकवाडांनी बडोदा जे संस्थान आहे ते ताब्यात घेतलं, ते सगळे कैद केले. ही झाली इतिहासकालीन घटना. आता आजचं जर महाराज म्हणले, आजचं महाराज म्हणण्यापेक्षा महाराज म्हणणं योग्य नाही अशा व्यक्तींना, पण आजचा राजा बघू आपण, त्यावेळेचा राजा पिलाजी गायकवाड असतील किंवा काय, त्यांनी ते योग्य निर्णय घेतला, त्यांनी ते संस्थान ताब्यात घेतलं. काय आजचा जो राजा आहे आणि हे सगळे सरदार आहेत, 288 सरदार आहेत महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळी संस्थानं आहेत त्यांची. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावातल्या अत्यंत सज्जन प्रामाणिक सदगृहस्थाने ह्या संस्थानिका सरदाराच्या विरोधात युद्ध लढून दाखवा, मतरूपी युद्ध लढून दाखवा, तुमचा कधी विजय होणार नाही. ही सिस्टीम आहे. आणि याला जितके यथा राजा तथा प्रजा म्हणजे असं काहीतरी आहे, म्हणजे माणसंच जबाबदार आहेत. मत विकलं की हा प्रॉब्लेम होणारच. आत्ताच्या राजांनी आता इतक्या कठोर आणि वाईट प्रकारची जी हत्या झाली त्या संदर्भात योग्य ती कारवाई करायला पाहिजे. कमीत कमी जो हत्येचा गुन्हा आहे तो हत्येचा गुन्हा आता ते सांगतायत तपासांती बघू, तपासांती बघू, ठीक आहे, ये पुढल्या वाड्यात ये पुढल्या चाल, पण हे प्रकरण फार महत्त्वाचं, कारण ती हत्या क्रूर स्वरूपाची आहे आणि ह्या प्रकरणामध्ये हत्येचा गुन्हा कराड यांच्या अजून वाल्मिक कराड याच्यावर अजून दाखल झालेला नाही. आणि बेलेबल ऑफेन्स आहेत, तुमच्या माझ्या सांगतो, जो खंडणीचा गुन्हा आहे ना, आत्ता एक 10-15 दिवसात न्यायालय त्यांना सोडून देणार बाहेर. म्हणजे ही राजधर्माचं पालन करणं ही राजाची प्रजेची राजाकडून अपेक्षा आहे. आणि फडणवीस साहेब हुशार आहेत, बुद्धिमान आहे, त्याबद्दल तर माझं बिलकुल मला सगळ्याबद्दल शंका वाटेल, पण त्यांची ती बुद्धी आहे याच्याबद्दल मला अजिबात शंका नाही. हां, अशी दुर्मिळ माणसं आहेत. हां, नेक्स्ट लेवलचं जे राजकारण आहे ना ते करावं शरद पवारनी पहिल्यांदा, आणि त्याच्या पुढची स्टेप आहे ना ती राजकारण करावं फडणवीसांनी. एक नंबर. म्हणजे कसं की बाबा काट्यालाही नाही कळलं पाहिजे की आपल्याला कसा काढला आणि कुणी काढला. काट्याने काटा काढणे खतरनाक कार्यक्रम, आणि आपण मानतो त्या माणसाला. का माहिती आहे का, कधी कधी लय डोक्यावर पाणी गेलं ना की हे जे घडतंय ना, आता श्रीकृष्णाने काय सांगितलंय माहिती आहे का, की जे जे होईल ते ते पाहावे. याचं कारण तुम्हाला सांगतो का, की तुमचं जसं कर्म आहे तशी फळं मागं पुढे मिळत्यान, पण निश्चित मिळत्यान, एवढं मात्र मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. तुम्हाला ही स्टोरी इतिहासकालीन स्टोरी सांगण्यापाठीमागचा उद्देश माझा असा होता की एक जणांनी फोनवर मला लय डोक्याला ताण दिला माझं कसं आहे, फोनवर एखादा सरळ बोलला सरळ, पण तो जर वाईट बोलला तर त्याला मी शिव्या नाही घाली, त्याला तो का वाटतं म्हणजे त्याचं जे बोलणं पॉईंटला धरून पाहिजे त्याला महत्त्व आहे, आणि पॉईंटलेस असेल त्याला काय महत्त्व नाही, असा विषय पॉईंटला धरून. म्हणलं तुम्ही इतिहासावर एकही तुम्ही सांगितलं नाही, तुम्ही सांगू शकत नाही. म्हणलं मी प्रयत्न करतो बा, म्हणून तुम्हाला इतिहासाचा थोडा दाखला देऊन हा विषय मी आज सांगितला. ह्याच्यातून काही बोध घेण्यासारखं तर मला वाटत नाही अजिबात, पण एक बोध घेतला पाहिजे. मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. एवढं ना आजकाल ह्या जातीपातीमुळं सगळ्यांची वाट लागली. पूर्वीचा जो मराठा होता सगळ्यांचा मिळून झालेला, त्याच्यात 100% आता जो मराठा आपण त्याला म्हणतो 96-92, ह्या मराठीची संख्या जास्त होती, पण जे मराठी भाषिक होते त्याला मराठा होता. आणि आता इतकं हे झालं आहे, लोक अक्षरशः स्वतःच्या जातीवर प्रेम करायला लागल्यात, दुसऱ्या जाती तिरस्कार करायला लागल्यात. आणि याचा एंड कुठं होणार हे पण तुम्हाला सांगतो. हे बीज पेरले राजकारण्यांनी मुळात, लक्षात घ्या. आत्ता नाही, स्वातंत्र्यानंतरच पेरलं गेलं ते हळूहळू, की सत्ता काबीज करण्यासाठी काय काय करता येईल याचे जे आराखडे असतात, जे नोंदी असतात, जे गणितं असतात, त्यातलं एक गणित आहे की जाती जातीतून वेगळे करा. लोकांना समजत नाही, तरुणांना कळत नाही, काय करणार आपण तरी, असा विषय. आणि तो माझा काय विषयाचा भाग नव्हता, पण हे कुठंतरी ह्या महापुरुषांच्या राज्यात कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी चांगल्या सुरक्षितता वाटलं पाहिजे महिलांना, मुलींना. त्यामुळे मी आपलं कधी मध्ये बॉम्बलायचं, बाकी काय विषय नाही, बाकी असा विषय आपला. मग ह्याच्यातून आहे ना तेवढा बोध घेतला ना तर की जातीवाद थोडा बाजूला सारून एक हिंदू म्हणून जर सगळे एकत्र आले ना तर बराचसा विषय पुढं सोपा होऊन जाईल. आणि हे जे चाललंय ना आता, ह्याचा शेवट इतका भयानक असतो, याचा शेवट असतो दंगली, इतकं भयानक आहे ते सगळं, आणि कुणी सुटणार नाही याच्यातून. त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मनापासून वाटतं. रामकृष्ण हरी माऊली.